Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांना राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार जाहीर झाल्याने मनोज गर्दे यांचा करण्यात आला पत्रकार संघातर्फे जाहीर सत्कार. नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे दिला जाणारा यावर्षीचा राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सायं दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांना जाहीर करण्यात आलेला आहे. दरम्यान याबद्दल पत्रकार संघातर्फे आज पत्रकार भवन येथे मनोज गर्दे यांचा जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. दरम्यान हा सत्कार समारंभ पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी पत्रकार संघाच्या सर्वच पदाधिकारी व सदस्यांनी पुरस्कारार्थी मनोज गर्दे यांचा शाल, बुके, मानपत्र, जरीची टोपी आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला.
आपल्या येथीलच आपल्या धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज भाऊ यांना नाशिकच्या दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे जो पुरस्कार जाहीर झालेला आहे, आपल्या धुळे जिल्हा मराठी पत्रकार सन्मान संघाचा देखील तो एक सन्मान आहे असं मी मानतो. तुमची पत्रकारिता या ठिकाणी सुरू आहे. त्या पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी दैनिक मंडळापासून या गर्दे परिवाराने सगळ्यांनी, कैलास भाऊ असेल, मनोज भाऊ असतील, राजीव भाऊ असतील, यांनी दैनिक मंडळापासून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आज स्वतःचं एक साम दैनिक काढून समाजामध्ये स्वतःचा एक चांगला दबदबा निर्माण या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी गावकरी, दैनिक आपला महाराष्ट्र येथे देखील त्यांनी छायाचित्रकार म्हणून किंवा एक पत्रलेखनाची जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. त्यानंतर सकाळ असेल, देशदूत असेल, लोकमत असेल, येथे देखील त्यांनी छायाचित्रकाराची जबाबदारी सांभाळलेली. ही जबाबदारी सांभाळत असताना आपलं स्वतःचं देखील काहीतरी असावं म्हणून त्यांनी एक पत्रकाराला जन्म दिला आणि ते खानदेश मैदान या ठिकाणी आज बऱ्यापैकी नावारूपाला आले आहे. 2014 पासून खानदेश मैदान सुरू झालेलं आहे आणि एवढ्या 11 वर्षाच्या प्रवासात मनोज भाऊंचा जो पत्रकारितेचा छाप आहे ती सर्व अधिकारी लोक वर्गांवर आणि सर्वसामान्य माणसांवर या ठिकाणी पडल्याचे आपल्याला दिसून येणार. मनोज भाऊ फक्त एक पत्रकार, आपण सर्व पत्रकार म्हणजे काय असतो, तर समाज जनजागृती करण्याचं काम आपलं असतं. जी लोकांना बातमी माहिती नाही ती बातमी लोकांना माहीत करून देण्याचं काम आपण पत्रकारिता करतो आणि हीच भूमिका मनोज भाऊ अतिशय परखडपणे बजावताना दिसत आहेत आणि म्हणून त्यांना नाशिकच्या दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर संघाने त्यांना 2025चा पुरस्कार या ठिकाणी जाहीर केला आहे. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आपण सर्वजण मनोज भाऊंचा या ठिकाणी एक चांगला सत्कार करणार आहोत. सत्कार अतिशय कमी वेळात आपण या ठिकाणी आयोजित केलं आणि आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी पत्रकारिता मनोज भाऊंवर प्रेम दाखवून उपस्थित झाला, त्याबद्दल आपली सर्व ही एकजूट जी आहे ही एकजूट अशीच राहू द्यावी असे मला वाटते. आणि